राज्याचे लोकप्रिय आणि संवेदनशील मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्र फडणवीस साहेब आणि राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके साहेब यांच्या संकल्पनेतून राज्यभरात संवाद चिमुकल्याची हा अभियान राबविला जात आहे या अभियाना शहादा तडोदा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार राजेश दादा पाडवी यांनी शासकीय आदिवासी अमोनी आश्रम शाळेतील विद्यार्थ्यांसोबत एक रात्र मुक्काम केला राज्य सरकार आदिवासी आणि आदिवासी विद्यार्थ्यांसाठी प्रयत्नशील असून शासनाच्या योजना प्रभावीपणे राबविल्या जाव्या यासाठी राज्याचे मुख्यमंत्री आणि आदिवासी विकास मंत्री यांनी गांभीर्याने दखल घेतली असून यामुळे संवाद चिमुकल्यांशी हा कार्यक्रम राबविला जात असून कार्यक्रमात शहादा तडोदा मतदारसंघाचे आमदार राजेश दादा पाडवे यांनी देखील सहभाग घेतला आदिवासी अनेक समस्या आहेत या समस्या दूर करण्यासाठी राज्य सरकार प्रयत्न करत असून राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विद्यार्थ्यांच्या संदर्भात गांभीर्याने विचार करत असून विद्यार्थ्यांना कुठल्याही सुविधांपासून वंचित राहता यावं नाही यासाठी प्रयत्न केला जात असून त्याच निमित्ताने आमदार राजेश पाडवी देखील विचार करत असून मुलांच्या समस्या जाणून घेण्यासाठी त्यांनी अमोनी आश्रमशाळेत जाऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधत एक रात मुक्काम केला यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला असून विद्यार्थ्यांनी देखील त्यांच्या समस्या आमदारांना सांगितल्या सोबतच आमदार यांनी शिक्षणासंदर्भात माहिती घेतली आणि विद्यार्थ्यांच्या समस्या तात्काळ दूर करण्यासाठी राजेश पाडवी सकारात्मक असून विद्यार्थ्यांसाठी प्रयत्न करणार आहेत रात्रभर मुक्काम केल्यावर सकाळी उठून विद्यार्थ्यांसोबत व्यायाम देखील केला त्यामुळे विद्यार्थ्यांनी मन भरून आमदार राजेश पाडवी यांचे कौतुक केले राज्य शासनाकडून राबविण्यात येणाऱ्या संवाद चिमुकल्याशी या कार्यक्रमामुळे खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांच्या समस्या जाणून घेतल्या जाणार असून त्यांच्या भविष्यासाठी हा कार्यक्रम खरंच कौतुकास्पद आहे या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांना अनेक चांगल्या गोष्टीचा बोध घेता येणार असल्याचे आमदार राजेश पाडवी यांनी सांगितलं पुलायन जाधव मसावत प्रतिनिधी